आम्रपाली बुद्ध विहारात आदरणीय रविभाऊ शेगोकार यांच्या वाढदिवसानिमित्त खीरदान कार्यक्रम. आम्रपाली बुद्ध विहार तसेच आम्रपाली गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रविभाऊ शेगोकार यांच्या वाढदिवसानिमित्त आज विहारात खीरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठ्या विहारांपैकी एक असलेल्या आम्रपाली बुद्ध विहाराची निर्मिती ही रविभाऊ शेगोकार यांच्या दूरदृष्टी व संकल्पनेतून साकार झाली आहे. तब्येत साथ देत नसतानाही त्यांनी जिद्द व कष्टाच्या जोरावर हा विहार उभा केला. आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त विहारात विशेष खीरदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार, मनोज शेगावकर, अध्यक्ष आम्रपाली बुद्ध विहार समिती, किशोरभाऊ शेगोकार, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, सिद्धार्थ गवई, भारतीय बौद्ध महासभेचे HD Ajane, Balwant Shegokar, Suryabhan Kaka Shegavkar, PD Shegokar, Vinayak Gavai, Gavai sir यांच्यासह उपासक व उपासिका तसेच परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले असून रविभाऊ शेगोकार यांच्या दीर्घायुष्यासाठी सर्वांनी सदिच्छा व्यक्त केल्या.
मेधावी बुद्धिमान व्यक्ति की तरह उसी प्रकार सीधा करता है जैसे बाण बनाने वाला बाण. माणसाचं जे मन आहे, सगळ्यांना मन आहे, ज्याला आपण मन म्हणतो, चित्त म्हणतो, हे चित्त चंचल आहे, चपल आहे. याला सरळ करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. अशा चंचल चित्ताला जे मेधावी बुद्धिमान लोक असतात ती त्याप्रमाणे सरळ करतात की ज्याप्रमाणे बाण बनवणारा बाणाला सीधा करतो. तथागत सम्यक संबुद्धांनी हा उपदेश जो दिला याचं काय कारण? तथागत जब चारिका नामक पर्वत पर विहार कर रहे थे, आयुष्मान मेघीय भगवान के सेवक के रूप में बैठे थे. एक दिन मेघीय सवेर ने भगवान से आम के बगीचे में विहार करने के लिए जाने की अनुमति मांगी, तो बुद्ध ने जाने से इनकार किया. मना करने के बावजूद वे गए, लेकिन जहां वहां जाकर ध्यान नहीं कर सके. शाम को वापस लौटकर बुद्ध से सब कुछ कह दिया. तब बुद्ध ने उक्त गाथा को सुनवाते हुए कहा कि भिक्षु को इच्छाचारी नहीं होना चाहिए. यह चित्त क्षणिक है, इसे अपने वश में रखना चाहिए.
तथागत जेव्हा चालिका नावाच्या पर्वतावर निवास करत होते, त्या ठिकाणी मेघीय नावाचे एक भंते भगवान बुद्धाचे सेवेकरता होते. एक दिवस भंतेंनी भगवान बुद्धांना अनुमती मागितली की मला त्या आंब्याच्या बगीच्यामध्ये ध्यान करायला जायचं. तेव्हा भगवान बुद्धांनी त्यांना नकार दिला, जाण्याकरिता जाऊ नको म्हटलं, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि ते गेले. गेले परंतु तिथं ते ध्यान करू शकले नाही. जेव्हा भंते वापस आले, भगवान बुद्धाला सांगितलं, तेव्हा भगवान म्हणाले की मी तुला पहिले सांगितलं जाऊ नको, हे चित्त चंचल आहे, चपल आहे. कारण आपण सांगतो की हे करू नये, इथं जाऊ नये, परंतु आपलं चित्त फार चंचल आहे, चपल आहे, ऐकायला तयार नाही. आणि मग तथागताने भिक्षूंना उपदेश करताना म्हटलं की हे चित्त किती चंचल आहे, किती चपल आहे, या चित्ताला मनाला वशमध्ये करणे कठीण आहे. आणि म्हणून संपूर्ण संसार हा दुःखाने पीडित आहे. या दुःखाचं कारण काय असेल तर आपलं स्वतःचं चित्त जे आहे, मन जे आहे ना, जेव्हा आपलं मन चंचल होतं, चपल आहे, चंचल आहे, म्हणजे काय की अधिष्ठानावर स्थित होत नाही, एकाग्र होत नाही. अशा चंचल मनात विकार उत्पन्न होतात. त्या विकार उत्पन्न झाल्यावर आपण म्हणतो की हे मन चंचल झालं, घाणेरडं झालं. ज्या मनामध्ये विकार उत्पन्न होतात, कारण ध्यान करताना आपण चित्ताला आलंबनावर केंद्रित करण्याचे प्रयत्न करतो, श्वासावर केंद्रित करण्याचे प्रयत्न करतो.